नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. गजानन महाराज प्रगट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्यानिमित्ताने महाराजांचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. जावुया,जावुया,जावुया,जावुया शेगावला, शेगावला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जावुया,जावुया,जावुया,जावुया शेगावला, शेगावला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. त्या शेगाव नगरीत जाऊ, आनंदाने नाचू गाऊ. त्या शेगाव नगरीत जाऊ, आनंदाने नाचू गाऊ. भक्तीचा आनंद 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 लुटायला, भक्तीचा आनंद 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 लुटायला, लुटायला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जावुया,जावुया,जावुया,जावुया शेगावला, शेगावला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. टाळ मृदुंगाच्या तालात दिंडी निघाली जय घोषात. टाळ मृदुंगाच्या तालात दिंडी निघाली जय घोषात. लागले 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 वारकरी नाचायला, नाचायला. लागले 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 वारकरी नाचायला, नाचायला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जावुया,जावुया,जावुया,जावुया शेगावला, शेगावला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला.
काय वर्णू तव गुणासी, अल्पमती मिरे तुझी दासी. काय वर्णू तव गुणासी, अल्पमती मिरे तुझी दासी. देई आशिष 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 हे माला, हे माला प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. जावुया,जावुया,जावुया,जावुया शेगावला, शेगावला. जावुया,जावुया,जावुया,जावुया शेगावला, शेगावला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. प्रगट दिनाला तो सोहळा बघायला. गजानन महाराज की जय.